राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापुरात नीट परीक्षा घोटाळ्याच्या विरोधात पकोडे तळून आंदोलन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापुरात नीट परीक्षा घोटाळ्याच्या विरोधात पकोडे तळून आंदोलन करण्यात आलं. देशभरात झालेल्या नीट घोटाळ्यामुळं अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर परिणाम होत आहे आणि सरकारच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तसंच याची निपक्षपातीपणे चौकशी करण्यात यावी आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळावा अशी मागणी युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख यांनी केली.
हरियाणा असेल, पंजाब असेल, महाराष्ट्र असेल, या ठिकाणी पेपर आधीच फुटलेला होता आणि जी घटना त्या ठिकाणी घडली निकालच्या बाबतीत, जेणेकरून दरवर्षी दोन ते तीन, पाच, जास्तीत जास्त सात विद्यार्थी यांना सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क मिळत होते, मात्र यावर्षी सदुसष्ट विद्यार्थ्यांना आउट ऑफ आउट मार्क मिळाले आहेत. हे कसं शक्य होऊ शकतं आणि एकाच केंद्रावर आठ विद्यार्थी, सात विद्यार्थी कशा पद्धतीने टॉप करू शकतात? म्हणजे कुठंतरी या ठिकाणी हा प्रकारचा घोळ झालेला आहे. आणि जे केंद्रीय शिक्षण मंत्री आहे धर्मेंद्र प्रधान, त्यांचा तर खरं इथं मनापासून मला एवढं चीड निर्माण होत आहे की त्यांना खरं तर त्यांचा इथं निषेध व्यक्त करावा असं वाटत आहे. ते या बाबतीत तेवीस लाख विद्यार्थ्यांच्या बाबतीत कुठेही ते सिरियसनेस त्यांच्यात नाही. ते कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य जेणेकरून विद्यार्थ्यांच्या बाजूने करत नाहीत आणि ते एन टी ए सारख्या संघटनेला, यंत्रणेला पाठीशी घालण्याचं काम, महापाप, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचं महापाप ते या ठिकाणी करत आहेत.
यावेळी युवती अध्यक्षा डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण, विद्यार्थी अध्यक्ष निशांत सावळे, वैद्यकीय सेल जिल्हाध्यक्ष आशम फुलमामडी, शेरू कुरेशी, समर्थ लवटे, शाहरुख खुच्चे, मतीन बागवान, सादिक मुजावर, समर्थ ओरा, नूर नदाफ, अजिंक्य गवळी, संज्योत निकंबे, अक्षय जाधव, रियाज शेख, रेहान शेख, राजेश कांबळे, नूर नदाफ, अविनाश पाटील, इम्रान शेख, निलेश जाधव, फैयाज सय्यद आदींची उपस्थिती होती.
आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस, राष्ट्रवादी युवती काँग्रेस आणि विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने पकोडे तळून अ, नीटचा जे स्कॅम झालेला आहे त्याच्याबद्दल निषेध व्यक्त केलेला आहे. पकोडे तळण्याचं कारण एवढंच होतं की बारावीच्या परीक्षेनंतर वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी नीट ही खूप महत्त्वाची परीक्षा मानली जाते, ज्याच्यावर लाखो मुलांचं भवितव्य आघाडीत असतं. परंतु या अ, परीक्षेमध्ये जो स्कॅम झालेला आहे आणि दुसरी गोष्ट अशी की केंद्र सरकार स्वतःच्या सत्ता स्थापनेमध्ये, केंद्र सरकार स्वतःच्या अ, ह्याच्यामध्ये इतका बिझी आहे लो अ, लोकसभेमध्ये की त्यांनी भ- मुलांच्या भवितव्याकडे अगदी पाणी फिरलेलं आहे. मुलांच्या भवितव्याचं त्यांना काहीही चिंता नाही आहे, हे त्याच्यातून दिसत आहे.